मला इच्छाच नव्हती, बोलायला काय हरकत नाही, कारण की इच्छा असेल ना तर मार्ग नक्कीच निघतो.
जय देवी जय महालक्ष्मी.
तर हॅलो नमस्कार, कसे आहात सर्व? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सर्वे सर्वे सकाळी सकाळी सुरू सुरू झालं जरा फ फंबल व्हायला लागले, फंबलमध्ये पण फंबल व्हायला लागले असो. तर मी स्वागत करते तुमच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. काहीतरी वेगळं झालं ना सुरुवात, असो. तर मंडळी, आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. तर तुम्हाला मला सांगायला आवडेल की लहानपणापासून आहे ना हे गुरुवार वगैरे सगळे मम्मी करायची तर ते बघत आले. आणि जेव्हा मला समज आली, जेव्हा मी पण म्हणजे मला पण अशी माहीत झाली की हे असं असं करतात, तर मी सुद्धा म्हणजे अक्षरशः मांडणी लहानपणापासून करते घरी. कारण मम्मी कधी कधी कामाला जायची, मग मी मांडणी वगैरे करून ठेवायची. मग मम्मी आली ना घरी की मग ती पूजा करून पोथी वाचून मग बाकीची पूजा करायची. म्हणजे मम्मी साहित्य वगैरे आणून द्यायची मला, मी फक्त मांडणी वगैरे करायची. पण तरी पण मला ती लहानपणापासून बघते ना, तर मला जाम आवड आहे या सगळ्याची. पण मला असं वाटलं नव्हतं की मी लग्नानंतर हे सगळं माझ्या सासरी करणार नाही, कारण मला असं वाटत होतं की मी नंतर उलट अजून उत्साहाने करेन. पण सगळं उलट झालं, कारण माझं लग्न कोरोनामध्ये झालं. कोरोना असल्यामुळे म्हणजे काय माहिती, कदाचित मला इच्छाच नव्हती, बोलायला काय हरकत नाही, कारण की इच्छा असेल ना तर मार्ग नक्कीच निघतो. तेव्हा मला कारण मिळालं की कोरोना आहे, बाहेर बाजारामध्ये काय जास्त मिळत नाही, मग आपण जाऊन कसं काय सगळ्या गोष्टी आणणार. पण असं काय नाही, साधा नारळ एका कर्यामध्ये हे केला ना तरी सुद्धा मी केलं असतं तरी चाललं असतं. पण ती इच्छाच नव्हती, असं म्हणजे इच्छाच नव्हती मला. तर त्याच्यामुळे पहिला वर्ष माझा असाच गेला. दुसऱ्या वर्षी कारण मिळालं, बबडू बबडू झाला, तर त्याच्यामुळे मी काही केलं नाही. तिसऱ्या वर्षी कारण मिळालं की बबडू लहान आहे, रांगत रांगत सगळं मांडणी वगैरे माझी पाडेल, तर त्या भीतीने मी केलं नाही. तर असं करता करता नंतर ना असं पाच सहा वर्ष झाली मी केलंच नाही. तर फायनली या वर्षापासून मी सुरू करणार आहे माझे मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार उद्यापन. मला जाम बरं वाटते, कारण काल अचानक म्हणजे म्हणजे माझं ठरलेलं की यावर्षी करायचं, पण त्या दिवशी मी बर्गर खाल्ला चुकून. मार्गशीर्ष महिना सुरू झाला हे मला माहीत नव्हतं. मी विचार केलेला की आज मम्मीला विचारेन, कारण रोज संध्याकाळी फोन असतो ना घरी, तर विचार केलेला की मम्मीला विचारेन की मार्गशीर्ष महिना कधी चालू होते, आणि नेमका तोच दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातला पहिला दिवस. तर मम्मी बोलली की ठीक आहे, तुला तू महिना पूर्ण नाही पाळलास तरी चालेल, पण गुरुवारी उपवास कर आणि गुरुवारी उद्यापन कर तरी पण चालतं, गुरुवारी काय खाऊ वगैरे नको. म्हणजे असं मला एकदम उपवास जमत नाही, त्याच्यामुळे मी थोडंफार साबुदाण्याचं खिचडी बिचडी असं काही सगळं खा खाणार आहे, कारण की मला जमतच नाही, मला लगेच ॲसिडिटी होते. आणि देव काय असं बोलत नाही की तुमच्या जीवाला नाही प होत आहे तरी पण तुम्ही करा, किंवा तुमच्या शरीराला ते नाही झेपत नाही तरी पण तुम्ही करा, असं देव अजिबात सांगत नाही. जे काय करायचं ते मनापासून करायचं, तर देव नक्कीच प्रसन्न होतं आपल्यावर, असं मला तरी वाटतं. तर खूप सारी कारणं, आता यावर्षीसुद्धा मला खूप सारी कारणं होती की आपण उद्यापन नाही करायचं. खूप सारी, म्हणजे इथे गाय नाही आहे तर नैवेद्य कसं काय द्यायचं, कारण गाईला नैवेद्य दाखवायचं असतं. इथे हळदी कुंकू शेवटच्या गुरुवारी बायका लागतात हळदी कुंकूला, त्या बायका कुठून आम्ही आणू, इथे शेजारी पाजारी जास्त माझ्या कोण नाही आहे आणि बोलवलं तरी शक्यतो कोण यायला मागत नाही, का काय माहिती इकडे. तर ते पण एक कारण होतं. परत दुसरी गोष्ट म्हणजे इथे दुसरी कोण लेडीज नाही आहे आपल्या घरी. मला प्रॉब्लेम झाला, कुठला एक गुरुवार मिस झाला, लेडीजचा प्रॉब्लेम असतोच, तर मग इथे कोण करेल, सगळे डोक्यामध्ये प्रश्न होते. पण म्हटलं ठीक आहे, देवीला हवं ना आपल्याकडून जर करून घ्यायचं तर देवी कशी पण करून घेईल, आणि जे माझ्या नशिबात असेल, जे माझ्या ह्याच्यामध्ये असेल ते होईल. तर बघूया, मी सुरू केलेलं आहे, आता माझे गुरुवार सगळे व्यवस्थित होऊन दे अशी प्रार्थना करा, कारण मला खूप इच्छा होती करायची. तर आता सगळी सगळं घर पूर्ण क्लीन केलेलं आहे, लादी पोछा कचरा सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, माझी आंघोळ झालेली आहे. बबडू आता उठलाय, त्याला दूध बिस्किट वगैरे देते आणि त्याच्यानंतर बाकीची जी मांडणी वगैरे आहे ना ती करून घेऊया आपण, ठीक आहे. चलो.
तर मी ना प्रयत्न केलाय की सगळ्या गोष्टी जागेवर <laughs> असतील, म्हणजे सगळ्या गोष्टी मी इथे घेऊन बसले, पण मला माहिती आहे नेहमी काय ना काय विसरतच. तर ठीक आहे, सुरू करूया आपण पूजा करायला. तर सगळ्यात आधी आहे ना रांगोळी काढून घ्यायची असते. कुठली पण मांडणी, कुठलं पण काय पण पाट वगैरे ठेवायचा असतो ना, साधा आपण रक्षाबंधनला भावाला ओवाळतो तरी आधी रांगोळी काढतो, तर हे तर देवाची गोष्ट आहे. तर इथे आधी आपण रांगोळी काढून घेऊया, छोटीशी जशी तुम्हाला येते तशी साधारण काढून घ्यायची. ठीक आहे, साधारण मी अशी रांगोळी काढले. ठीक आहे, तर आता ह्याच्यावर आपल्याला पाट ठेवायचा आहे. चौरंग पाट जे पण तुम्ही पूजेसाठी वापरता ना ते तुम्ही ठेवू शकता. आणि अजून एक गोष्ट, मी काही पुजारी बिजारी नाहीये, किंवा लहानपणापासून मम्मीचं वगैरे बघितले ना तसंच करायचा प्रयत्न करणार आहे. बाकी थोडंफार इकडे तिकडे होत राहतं, कारण प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. जसं प्रत्येक वेळेला मी बोलते पूजा वगैरे करताना प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. सो मला जसं माहिती आहे, मला जेवढं माहिती आहे तेवढं मी करणार आहे. तर लाल कपडा अंथरायचा ह्याच्यावर आपल्याला, कुठला पण अंथरू शकता असं काही नाही, पण लाल शक्यतो चांगला म्हणून मी लाल नेहमी यूज करते. आता आपलं हे अंथरूण झालंय. आता सगळ्यात आधी काय करायचंय, गणपतीची स्थापना करून घ्यायची आपल्याला. तर मी इथे गणपतीची स्थापना करते. तर सगळ्यात आधी तांदूळ थोडेसे टाकलेत.
आणि इथे पान, खायची जी पानं असतात आपली, बाबू शांत बस जरासा, खायची जी पानं असतात ना ती इथे ठेवलीत. त्याच्यावरती आपल्याला ठेवायचे सुपारी.
मम्मी बाबा आलू कर.
हो बाबू हॅल, बाबू मी काम करते रे, ठेव ना. तर इथे गणपतीची आपण स्थापना केली. आता ह्याच्यानंतर अजून आपल्याला इथे चार विडे टाकायचे आहेत, ठेवायचे आहेत, सॉरी टाकायचे नाही. किती बोललं ना उठायचं नाही उठायचं तरी काय नाही काय राहायला जातं, सगळ्या गोष्टी आणल्या तरी. तर ना मगाशी मी हे केळी ठेवली याच्यावर प्रत्येक ठिकाणी एक, ते मी शूट नाही केलं, चुकून ना बटन दाबलं नव्हतं गेलं. तर आता आपल्याला काय करायचं आहे, एक कलश घ्यायचा आहे, ह्याच्यामध्ये पाणी आहे आणि याच्यामध्ये ना हळद कुंकू टाकायचं आहे याच्यामध्ये असं, आणि तांदूळ, सॉरी एक सुपारी, एक कॉईन, आणि ह्याच्यामध्ये दुर्वा टाकायचा असतो, पण दुर्वा मला मिळाला नाही इथे, त्याच्यामुळे दुर्वा राहिलाय माझा. आणि हा यार अजून एक गोष्ट असते, जो इथे ना कलर कलरचा धागा मिळतो ना तो तो पण मम्मी लावायची आणि मम्मी मला सांगायला विसरली. म्हणजे मी सगळं घेतलं काल आणि मम्मीला फोन केला की काय राहिलंय काय हे करायचं, तर मम्मी बोलली की हा, म्हणजे मम्मीने सांगितलं भरपूर काय अजून अजून, तर हे नाही मम्मीने सांगितलं आणि हे मला आता लक्षात आलं. तर इथे तो कलरचा धागा असतो ना तो पण बांधायचा असतो. तर ठीक आहे, तो आता मला नाही लक्षात आलं, पण ठीक आहे चालेल ते पण एवढं काय. तर ठीक आहे, आता पुढचं जे आहे ना ते व्हॉइस ओव्हर टाकते मी, कारण की बबडू मध्ये मध्ये हे करतोय. तर चलो करून घेऊया पूजा आपण.
तर विडासोबत ना मी साईडला बघा तांदळाची राससुद्धा ठेवली होती आणि त्याच्यात ना हळदी कुंकू टाकलं होतं. आणि आता मी जो कलश घेतलेला आहे ना त्याला हळदी कुंकूची पाच बोटं उठून घेणार आहे. तर कलशामध्ये एक फूलसुद्धा टाकलं मी, कारण मगाशी टाकायला विसरले होते. कसं आहे माहिती आहे का, फर्स्ट टाईम म्हणजे भरपूर दिवसांनी जेव्हा आपण करतो ना तेव्हा थोड्याशा गोष्टी विसरायला होतातच, मग जसं लक्षात येईल ना तसं आपण करायचं. आता मी इथे पाच प्रकारच्या फांद्या घेतलेल्या आहेत, मी फुलझाडांच्या फांद्या घेतल्यात आणि एक आंब्याची डहाळी घेतली, ती स्वच्छ धुवून घेतलेली आहेत झाडं जी होती ती, म्हणजे फांद्या ज्या होत्या त्या, आणि ते कलशामध्ये टाकलेलं आहे. आणि एक नारळ घ्यायचा आहे आपल्याला, व्यवस्थित पाण्याने भरलेला नारळ असायला पाहिजे, तो घ्यायचा आहे आणि तो सुद्धा कलशावर ठेवला. आता आपण आहे ना देवीला सजवून घेऊया, म्हणजे जे काही मुकुट वगैरे असतं ना ते सुद्धा लावून घेऊया. आता मला मुकुट बघा किती सुंदर मिळाले बाजारातून, ऐन वेळेला जाऊन मिळालं, पण तरीसुद्धा इतकं मस्त, मला इतकं आवडलं ना मुकुट, मी बघता क्षणी ते घेतलं. आणि आता हे मुकुट आहे ना ते मी लावून घेणार आहे आपल्या कऱ्याला, नारळाला, म्हणजे कसं अजून आपली देवीची प्रतिमा जी आहे ना ती उभारून दिसेल.
तर आपण आता व्यवस्थित ना देवीला सजवून घेऊया. जे काही आपल्याकडे असेल ना ते आपण इथे यूज करायचं. पहिलं तर मला आठवते म्हणजे जेवढं आप-, जितकं आपलं असेल, जितकी आपली ऐपत असेल तितकं आपण करतो. तर पहिलं म्हणजे सुरुवातीला मी लहानपणापासून बघते, जसं की तुम्हाला बोलले मी, मम्मी खूप वर्षापासून करते हे व्रत. तर आमच्या इथे ना ते पहिले डोळे चिपकवायला, नाक चिपकवायला असं मिळायचं, ते पण मम्मी घ्यायची. मुकुट एवढं एवढं घ्यायला पैसे नसायचे, तर मग तेव्हा आम्ही ते घ्यायचो. डोळे वगैरे सेपरेट सेपरेट मिळतात, मग ते आपण लावायचं. कधी कधी तर पहिलं पहिलं तर आम्ही नुसतंच नारळ ठेवायचो, तसं पण करायचो. जसं आपलं असेल तसं आपण करायचं. पण आजकाल तर सगळीच घेतात. तर आता इथे मुकुट बघा छान लावून झालेला आहे, बांधून झालेला आहे व्यवस्थित. आणि आता बाकीच्या गोष्टी, साडी वगैरे सगळ्या गोष्टी आपण देवीला सजवून घेऊया मस्त अशी छान. आता मी सर्व जे दागिने आहेत ना ते घालते. आता मी नथ घालणार आहे सगळ्यात आधी. तुमच्याकडे जे दागिने असतील ना तुम्ही स्वतःचे सुद्धा इथे यूज करू शकता. सोन्याचे वगैरे दागिने जे तुम्ही स्वतः कधी घातलेले असतील ते सुद्धा वापरू शकता, किंवा तुम्ही सेपरेट नवीन असे वेगळे देवीसाठी सुद्धा आणू शकता आर्टिफिशियल वगैरे. तर मी स्वतःची जी नथ होती ना सोन्याची ती घातली, गंथन घातलं आणि त्याचबरोबर मी ही माळसुद्धा देवीसाठी घेऊन आले होते. खूप छान अशी म्हणजे मो-, मो-, मोठे जे मणीमणी असतात ना, प्लेन होती मण्यामण्यांची, पण मला खूप जास्त आवडली म्हणून मी खास देवीसाठी ती घेऊन आले आणि ती माळसुद्धा घातली. आणि इतकं भारी वाटत होतं ना, असं वाटत होतं आपण खरंच देवीला सजवतोय. मध्ये मध्ये बबडू यांना मला डिस्टर्ब करतच होता, पण ठीक आहे, आपल्याला म्हणजे, अ, सगळं सांभाळून सगळ्या गोष्टी करता आल्याच पाहिजे. आणि ते लेडीजला येतच, मला असं वाटतं लेडीजला ती देवीने शक्ती दिलेलीच आहे की ती सगळ्या गोष्टी मॅनेज करू शकते एकदम हसत खेळत. आता मस्त असा गजरा किंवा वेणी आपल्याला घालायची आहे. आता मी इथे वेणी आणली होती. गजरा ना मला मी उशिरा गेले त्याच्यामुळे मला व्यवस्थित असा मिळाला नाही. चांग होते गजरे पण चांगले नव्हते, तर त्याच्यामुळे मला वेणी छान वाटली म्हणून मग वेणी घेतली. म्हटलं पुढच्या गुरुवारी गजरे घेऊया आपण. आता मी वेणी छान अशी, अ, देवीच्या केसामध्ये डोक्याला लावलेली आहे आणि वरून चुनरी. चुनरी पण मला खूप छोटी मिळाली असं मला वाटते, ह्याच्यापेक्षा मोठी घे-, घ्यायला हवी होती मी, पण माझ्या ना लक्षात आलं नाही. पण ठीक आहे, देवी मला सांभाळून घेईल माहिती आहे मला, कारण मला इत-, इतकं पण म्हणजे खूप वर्षांनी मी करते त्याच्यामुळे थोडंसं इकडे तिकडे होऊन जातं, एवढा अंदाज आपल्याला येतच नाही. तर बघू पुढच्या गुरुवारी जर मला मिळाली दुस-, दुसरी चुनरी तर मग दुसरी चुनरी पण घेईन मी थोडीशी मोठी. पण, अ, आता हीच, हीच आता ॲडजस्ट करते. तर मी अगोदर ना चुनरी खाली ठेवून बघितली, पण ते खूप विचित्र वाटत होतं, म्हणून मग पुन्हा चुनरी काढली, अ, वेणी ठेवली आणि वेणीच्या वरती चुनरी लावली. म्हटलं ठीक आहे, छोटी तर छोटी, पण त्यात सुद्धा देवी इतकी मस्त दिसत होती की म्हणजे देवीनी असं ठरवलं होतं की तू करतेस ना मेहनत, मी तुझ-, तुझी मेहनत खराब होऊन देणारच नाही. आता हा जो करा आहे ना, ही जी देवी आहे ना, ती आपल्याला, अ, स्थापन करायची आहे, जे आपण तांदळाची रास जी केली होती ना तिथे.
आता जी तांदळाची रास जी आहे ना आपण केली होती तिथे तुम्ही अष्टकमळ सुद्धा काढू शकता. खूप लोक अष्टकमळ काढतात आणि किंवा अशी गोल रास अंथरू शकता, तुमच्यावर आहे, तुम्हाला जसं हवंय तसं तुम्ही करू शकता. तर आता तुम्ही बघू शकता किती भारी देवी दिसते, म्हणजे वरती विराजमान झाल्यानंतर पाटावर किती छान वाटत होती देवी आणि खूप मस्त, खरंच बघूनच प्रसन्न वाटेल असं देवीचं रूप झालं होतं. आणि मी ना इथे एक गडबड केली होती. मी काय विचार करून देवी आईला साईडला एक साईडला कोपऱ्यात ठेवलं काय मला माहीत नाही, चुकून ठेवलं, पण ते आता नंतर मला उचलायचं जीवावर आलं आणि एक साईडची जागा जी आहे ना ती रिकामीच वाटत होती. त्याच्यामुळे मग मी विचार केला की हे जे आपण विडे ठेवलेले आहेत त्यातले दोन दोन तीन विडे उचलून वरती ठेवूया आणि ती जागा जी आहे ती भरून काढूया आणि तिथे मग पुस्तक जे आपल्या देवीची पोथी असते ती आपल्याला ठेवता येईल, कारण एक साईडला इतकं रिकामी जागा वाटत होती ना, मग ते दिसायला खूप खराब दिसलं असतं. आता आपल्याला देवी आईच्या समोर ना पाच प्रकारची पाच फळं ठेवायची आहेत. इथे मी पाच फळं ठेवणार आहे. तर या फळांची पण एक कहाणी आहे, म्हणजे माझी आणि फळांची कहाणी आहे. लहानपणापासून म्हणजे मम्मी फळं ठेवते ना, तर तेव्हा आहे ना माझ्यात आणि भावाच्यात खूप भांडणं व्हायची, हा फळ मला, तो फळ मला, असं असं असायचं. तर सकाळी लवकर उठून त्या फळांसाठी म्हणजे सकाळी लवकर उठायचो आणि आपल्याला जे आवडेल ते आपण घ्यायचं, असं करायचो. किती बालिश होतो लहानपणी असं वाटतं कधी कधी. आता आता फळं ठेवून झाली, त्यानंतर समई लावायची आहे आपल्याला, म्हणजे ठेवायची आहे आपल्याला समई दोन साईडला दोन, म्हणजे पूर्ण मांडणी जी आहे ती आपली कंप्लीट होऊन जाईल. आता समईमध्ये वाती लावून ठेवलेल्या आहेत मी आणि त्याच्यामध्ये तेल पण टाकायचं नंतर, म्हणजे कसं मांडणी आपली कंप्लीट होईल आणि नंतर आपल्याला पूजा आरामात करता येईल. मी ना अजून एक गोष्ट विसरले होते, ते म्हणजे विड्यावर पैसे ठेवायला, कॉईन ठेवायला. तुम्हाला बोलली ना मी खूप वर्षांनी करते, त्याच्यामुळे जसं लक्षात येत आहे ना मला तसं मी करते. तर आता आपल्याला सर्व विड्यांवर ना एक एक कॉईन ठेवायचा आहे. त्यानंतर आहे ना मी समईमध्ये म्हणजे दोन्ही समईमध्ये तेल ओतून घेतलं आणि नंतर आजूबाजूची जी म्हणजे आजूबाजूला एवढं सगळं केल्यानंतर धागा, फुलं, पानं हे सगळं पडलेलं असतं, मग ते स्वच्छ करून घेतलं मी दोन्ही म्हणजे सगळीकडचं, म्हणजे नंतर आपल्याला पूजा करायला बरं पडेल. आता मी करणार आहे माझ्या सगळ्यात आवडीचं काम, ते म्हणजे रांगोळी काढणं. खूप जास्त आवडतं मला रांगोळी काढायला. तर आता रांगोळी काढून घेते फटाफट. तर तुम्ही बघू शकता छान रांगोळी माझी काढून झालेली आहे. आता समई लावून घेते. जरी पूजा नंतर करायची असली ना तरी मी समई लावून ठेवणार आहे, कारण आता आपण देवीला विराजमान केलेलंच आहे, मग देवीला असंच ठेवू नये म्हणून मी दोन्ही साईडच्या ज्या समई आहेत ना त्या लावून घेणार आहे.
तर माझी मांडणी झालेली आहे करून, आईला मस्तपैकी विराजमान केलेलं आहे त्याच्या जागेवर आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित ठेवल्यात. थोडंसं इकडे तिकडे झाले कारण की मला देवीची मूर्त समोर पाहिजे होती, मध्ये मिडलमध्ये, पण काय माहिती काय विचार करून मी एक साईडला ठेवली. पण ठीक आहे, अजून आपले गुरुवार आहेत, पुढच्या गुरुवारी मी मध्ये ठेवेन आणि तसं करेन.
तर अशा प्रकारे हे झालेलं आहे. आता ना साडी वगैरे नेसून घेते, जरा तयार होते आणि त्याच्यानंतर पूजा करून घेते, पोथी वाचून घेते आणि नैवेद्य पण ठेवायचं आहे देवीला. तर आता तयार होते आणि नंतर तुम्हाला भेटते, ठीक आहे.
तर मी झाले तयार. जी साडी पाहिजे होती ती नाही मिळाली, कारण त्याचं ब्लाऊज नाही मिळालं. मग मला असं ठमी मग मी ठरवलं आपण देवीला मॅचिंग करूया, म्हणून मी पण पिवळ्या कलरची साडी घातले.
मम्मी मम्मी
हा पिलू. आणि तोपर्यंत ह्याचं बघा इथे ह्यांनी काय काय केलंय.
मम्मी.
हा रेडी स्टेडी गो. काय करत असतो त्याचा पत्ताच नसतो अजिबात. तर ना आता मी पूजा करून घेते, कारण खूप उशीर झालाय, बारा वाजलेत. तर पूजा करून घेते व्यवस्थित.
तर सगळ्यात आधी आपण जे पाच विडे ठेवलेले आहेत ना, तर त्याची पूजा करायची असते. तर मी सगळ्यात आधी त्याची पूजा करते, हळद कुंकू वाहून, त्याच्यानंतर फुल वाहून घेते आणि सगळ्यांना फुलं वाहून झाल्यानंतर मी देवीची पूजा करून घेते. देवीला हळद कुंकू आणि तिलासुद्धा फुल फुल वगैरे वाहून तिचा नमस्कार करून घेते. आता आपल्याला पोथीची पूजासुद्धा करून घ्यायची आहे. तर पोथीला पण हळद कुंकू वाहून घेतलं आणि त्यालासुद्धा एक फूल वाहलं. त्यानंतर समईची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. समईला सुद्धा एक फूल वाहलं. बबडू सोबत असताना सर्व गोष्टी करणं कारण खरंच खूप कठीण होऊन जातं, कारण की त्याच्यासोबत दुसरं खेळायला कोण नसतं. मग तो मध्ये मध्ये लुडबुड करत असतो. आता त्याला पण मी घेतलं साईडला की तू पण बस आणि तू पण पूजा कर, पण तो काय ऐकेना, तो बोलतोय मला केळं दे. मग त्याला मी एक केळं दिलं आणि केळं घेतलं आणि तो गेला. आता मी धूप पण लावून घेते. धूप मला एवढं आवडतं ना, धूप लावलं की असं इतकं प्रसन्न वाटतं, तो धुपाचा वास वगैरे घरभर पसरतो, थोडासा धूर पसरतो, तर ते ना मला खूप जास्त आवडतं. तर मी आता धूप लावून घेते. मी जेव्हा कधी पूजा करते ना तेव्हा मला धूप लागतंच लागतं. तर मी आता धूप लावणार आहे व्यवस्थित आणि धूप पण साईडला ठेवून देणार आहे. धूप आणि अगरबत्ती दोन्ही लावून घेतली आणि पेढ्यांचा नैवेद्य ठेवणार आहे. पेढे आणि दूध याचा नैवेद्य ठेवून देणार आहे. तर आरतीची पूर्वतयारी म्हणून मी कापूर एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे, म्हणजे नंतर कसं डायरेक्ट आरती करायला बरं पडेल. तर धुपाटणं वगैरे सगळं माझ्याकडे आहे, पण ऐन वेळेला ना ते भेटतच नाही आणि मी अगोदर पण शोधून ठेवलं नाही. तहान लागली की विहीर खोदायला जाते मी नेहमीच, हे माझं नेहमीचंच आहे. तर ते जे मी पणत्या रोज ठेवते नाही का त्या वाटीमध्ये, तीच वाटी घेतली, त्याच्यामुळे तांदूळ टाकलेत आणि कापूर त्याच्यावरती ठेवून दिलेला आहे. म्हणजे कसं आरती झाली, आरतीनंतर लगेच करून घेऊ पोथी वगैरे वाचल्यानंतर, असा मी विचार केला होता. पण सगळं उलट झालं, तुम्हाला नंतर समजेलच की काय झालं ते उलट.
तर तुम्ही बघितलं, बबडूनी मला पोथी अजिबातच वाचून दिली नाही. किती मी प्रयत्न करत होते वाचायचं, पण तो वाचूनच देत नव्हता. आणि पोथी अशी वाचायची म्हणून वाचायचं नसतं, एकदम निवांत मन देऊन वाचायचं असतं. म्हणून मग मी विचार केला की पोथी विकी आल्यानंतर संध्याकाळी वाचेन परत. आता विचार केला निदान आरती तरी आपण व्यवस्थित करून घेऊया.
बेटा बेटा.
जय देवी जय देवी जय महालक्ष्मी.
तर आरती वगैरे छान करून घेतली आणि माझी पूजा जी आहे ती कंप्लीट झालेली आहे. आता फक्त पोथी वाचायची आहे, ती संध्याकाळी वाचून घेणार.
तर पूजा झाली माझी आणि पोथी वाचायला घेतली, तो काय वाचून देत नाही. मग जरा लक्ष देऊन, म्हणजे जरा मन इकडे तिकडे आहे आणि पोथी वाचली तसं नको, म्हणून मग फक्त आरती करून घेतली मी. आणि पोथी वगैरे नंतर विकी आले ना संध्याकाळी की मग वाचेन, कारण त्याच्याकडे मग ते लक्ष देतील आणि मला व्यवस्थित पोथी वाचता येईल. तर मग पोथी नंतर वाचेन. मी थोडीशी वाचायला घेतली मी, पण त्यांनी नाही मला काही करून दिलं, कारण तो ना मध्ये मध्ये लुडबुड करत असतो आणि त्याची पण काही चुकी नाही त्याच्यामुळे. म्हणजे दुसरं असं कोण नाही आहे घरामध्ये की तो त्याच्यासोबत बोलेल खेळेल, तर ना त्याला माझीच सवय आहे. मग मी काय असं करत असले की तो मला काहीच करून देत नाही, पण मला तरी पण करायचं असतं, माझी इच्छा असते करायची. इच्छेपोटी सगळ्या गोष्टी व्हायला <laughs> म्हणजे मला असं हाऊस पण जाम आहे काय काय करायची, पण बबडूमुळे सगळ्याच गोष्टी शक्य होत नाही. पण तरी पण माझा प्रयत्न असतो की मी सगळं काही करेन, व्यवस्थित करेन.
मम्मी.
तर आता पूजा वगैरे झालेली आहे, संध्याकाळी जेवण वगैरे बनवलं की मग नैवेद्य दाखवेन. गाय वगैरे भेटते का म्हणजे बघायला लागेल मला, कारण गाईला नैवेद्य दाखवायचं असतं आणि इथे गाईचा प्रॉब्लेम आहे, इथे आजूबाजूला गाय वगैरे गोठा वगैरे नाही आहे. तरी पण बघू काय करता येईल ते, त्याला मार्ग काहीतरी असेलच, तर ते तसं करूया. ठीक आहे, तर बघूया आता संध्याकाळी विकी आले की मग त्या सगळ्या गोष्टी पोथी बिथी होईल, बाकीच्या गोष्टी पण होऊन जातील. तर माझा उपवास जो आहे तो कसा गेला ना ते तुम्हाला मी सांगेनच पुढच्या व्हिडिओमध्ये, कारण आता आपलं पूर्ण जर संध्याकाळपर्यंत व्हिडिओ शूट केला ना, कारण खूप सारा मोठा व्हिडिओ होईल, तुम्ही बोर होऊन जाल. तुम्हाला बोर तर मला कधीच करायचं नसतं, तुम्हाला माहीत आहे. सो व्हिडिओ इथेच मी संपवते. उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते की माझा आजचा उपवास किंवा आजचं जे उद्यापन आहे ते कसं गेलं, गाय वगैरे मिळाली का, सगळ्या गोष्टी उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगेन मी तुम्हाला.
सो ठीक आहे, व्हिडिओ वेळात वेळ काढून शेवटपर्यंत बघितलात त्यासाठी खूप सारे thank you मनापासून अगदी. आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब जर कोणी केलं नसेल ना तर प्लीज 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 सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया मस्त अशा छान अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपली आणि आपल्या माणसांची ना नेहमीप्रमाणे काळजी घेत राहा. Bye bye.